श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. घरामध्ये सुख शांती वैभव येण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी हा शब्द बोला. 10 दिवसाच्या आतमध्ये सर्व काही मिळेल. खूप सुंदर असा महालक्ष्मीचा एक उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. महालक्ष्मीचा, लक्ष्मी मातेचा जर तुम्ही हा उपाय करताय तर मी प्रामाणिकपणे सांगतो, तुमच्या घरामध्ये कोणत्याच गोष्टीला तुम्हाला कमी पडणार नाहीये. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. फक्त जी सेवा सांगतोय ती सेवा आपण अंतकरणापासून करायची, हृदयातून करायची. मनामध्ये किंतु परंतु नाही आणायचं. जर मनामध्ये किंतु परंतु येत असलं तर कुणीही सेवा करू नका. ज्यांना माझे व्हिडिओ पटतात त्यांनी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. ज्यांना माझे व्हिडिओ पटत नाहीये त्यांनी व्हिडिओ सोडून गेलं तरी चालेल. इथं व्ह्यूज किंवा सबस्क्रायबर आपल्याला वाढवायचे नाहीयेत, इथं आपल्याला संप्रदाय वाढवायचा आहे, जेणेकरून चांगली चांगली माहिती अनेक लोकांपर्यंत गेली पाहिजे. जर माहिती आवडली तर अनेक लोकांपर्यंत शेअर करा. नवीन कुणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा. येणारे माझे नवनवीन कंटेंट असतील किंवा सेवा असतील किंवा उपाय असतील, तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशनच्या द्वारे तुम्हाला पहिल्यांदा पाहायला भेटेल. जर तुम्ही महालक्ष्मीचे भक्त आहात किंवा भगवान विष्णूंचे भक्त आहात तर निश्चितच कमेंट बॉक्समध्ये ओम लक्ष्मी महालक्ष्मी नमो नमः म्हणून कमेंट टाका किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून कमेंट टाकली तरी चालेल. आता आपल्या घरामध्ये सर्व प्रकारचं भौतिक सुख आपल्याला आणायचंय. जर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद आहेत, कटकट आहे, भांडण तंटा आहे, आपल्याला कुणीही मदत करत नाहीये, अगदी वाळीत टाकल्यासारखी आपली कंडिशन झालेली आहे, समाजातली लोक आपल्याशी व्यवस्थित वागत नाहीयेत, शेजारी पाजारी आपल्याला त्रास देतात, नाना तऱ्हेचे लोक येतात, टोमणे मारतात, दात काढतात, अक्षरशः आपल्याला पाहिलं की दरवाजा आपटतात किंवा आपण एखाद्याला फोन करतोय मदतीसाठी तर तो व्यक्ती पुढचा फोन स्विच ऑफ करून टाकतोय, आपल्याला कुणीही दारामध्ये उभं करत नाहीये, अक्षरशः कर्जबाजारी झालेलो आहे, EMI चे हप्ते सुद्धा भरण्यासाठी आता आपल्याकडे पैसे नाहीयेत, उद्योगधंदे ठप्प झालेले आहेत, नोकरीमध्ये इन्क्रीमेंट होत नाहीये, घरामध्ये 10 लोक आहेत, एकच करता पुरुष आहे, थकलेला आहे काम करून करून, पण शेतातही उत्पन्न निघत नाहीये, नोकरीमध्ये अक्षरशः इन्क्रीमेंट होत नाहीये किंवा उद्योगात प्रॉफिट होत नाहीये, तर निश्चितच त्या सर्वांनी हा उपाय प्रामाणिकपणे करा. दादाचा शब्द आहे, तुमच्या जीवनामध्ये नक्कीच महालक्ष्मी कृपा करेल. अंबाबाई तुमच्यासाठी धावून येईल. ती जगाची माया आहे, ती जगाची आय आहे. तिला जर तुम्ही आळवलं तर आई क्षणाचा विलंब न करता त्या भक्ताच्या घरी जाऊन त्या भक्ताला मदत करत असते. जर तुम्ही आईचे भक्त आहात तर निश्चितच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ही सेवा केली पाहिजे. याच्यामुळे तुमची कुलदेवी आणि कुलदैवत तुमच्यावर प्रसन्न राहील. जिथं महालक्ष्मी असेल तिथं कुबेर देवताही असतात. अक्षरशः शुक्रग्रहही त्या जातकावर, त्या घरावर प्रसन्न असतात. त्या घरामध्ये कोणत्याही गोष्टीला कमी पडत नाहीये. म्हणून जी धनाची देवी आहे, जी माता आहे, तिची भक्ती आपल्याला करायची, तिची सेवा आपल्याला करायची. तर कोणती अशी सेवा आहे की ज्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये उन्नती, प्रगती होणार आहे? तर निश्चितच तुम्हाला मी सांगतो की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये महालक्ष्मीचे मंत्र जे आहेत ते जपायला सुरुवात केली पाहिजे. आता ही सेवा आपल्याला रात्रीच्या वेळेस करायची. रात्रीच्या वेळेस आपल्याला स्वच्छ आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर, जेवण झाल्यानंतर आपल्या देवापाशी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक अगरबत्ती लावायची. अगरबत्ती लावल्यानंतर घरामध्ये श्री सुक्तचा एक वेळेस आपल्याला पाठ करायचा आहे. देवापाशी बसून श्री सुक्ताचा एक वेळेस पाठ केल्यानंतर एक माळ आपल्याला महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र खूप प्रभावी आहे. तुम्ही जर हा मंत्र दिवसभर काउंट करत राहिला, चांट करत राहिला, तर बघा महालक्ष्मीची जी असणारी शक्ती असेल ती शक्ती तुम्हाला जाणवेल. तुमच्या आजूबाजूला पॉझिटिव्ह तरंग अक्षरशः राहतील. पॉझिटिव्ह एनर्जी तुमचं संरक्षण करेल. माता अंबाबाई तुमच्या हाकेला नक्कीच धावून येईल. माता सदैव तुमच्यावर प्रसन्न राहील. तर तो मंत्र आहे ओम नमो कमलवासिनी स्वाहा. ओम नमो कमलवासिनी स्वाहा. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो आणि कमेंट बॉक्समध्ये टाकतो. तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि जेवढ्या वेळेस तुम्हाला म्हणता येईल तेवढ्या वेळेस तुम्ही हा मंत्र म्हणा. आणि रात्री ज्यावेळेस तुम्ही सेवा करणारे, श्री सुक्ताचा पाठ करणारे, त्याच्यानंतर एक माळ तुम्ही याचा जाप करा. याच्याबरोबर तुम्हाला दिवसभरामध्ये जो लक्ष्मीचा चालिसा येतोय तो चालिसा घरामध्ये एकदा आपल्याला मोबाईलवर ऐकायचा आहे आणि याचे प्रभाव आपल्याला आपल्या जीवनामध्ये निश्चितच घ्यायचे. तुम्ही म्हणसाल की दादा काय सेवा सांगितली हो, या सेवेने अक्षरशः आमचं अख्खं आयुष्य बदललं. मी तुम्हाला सांगतो, कोणतीही सेवा करताय, ती सेवा कधीही फेल होत नाहीये. ती सेवा तिचं काम करत असते. पण आपण आपल्या जीवनामध्ये अशा काही चुका करतो ना, त्याच्यामुळे त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाहीये. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, आपण व्याभिचाराने वागतो, आपण नको तसे खातो पितो. म्हणजे मला सांगण्याचा उद्देश म्हणजे आपण नॉनव्हेज, जीव हत्या करतो आणि जीव हत्या आपल्या धर्मामध्ये निषेध आहे. जीवस्य जीवनम या वाक्यावर आपलं धर्म किंवा आपला सनातन धर्म चालतो. तर मी निश्चितच सांगेन, आपण जे हिंदू आहोत ते हिंदू प्राणी मात्रावर आपण प्रेम करतो, त्यांना आपण आपल्या कुटुंबाप्रमाणे वागवत असतो. म्हणून तुम्हाला सांगतो की कोणताही जीव असेल त्याला मारू नका, त्याची हत्या करू नका, त्याचं मांस तुम्ही भक्षण करू नका, राक्षसी वृत्तीसारखं तुम्ही वागू नका. आणि दुसरं म्हणजे मदिरा प्राशन. मदिरा तुम्ही तुमच्या तोंडाला अजिबात लावू नका. जीवनामध्ये दारू कधीही पिऊ नका. जर पित असला तर आजपासूनच ठरवा की दादाने सांगितलेलं आहे की आपल्याला आपल्या जीवनाचं काहीतरी सार्थक करायचंय, आपल्याला उद्या त्या परमेश्वराला तोंड दाखवायचंय. तर निश्चितच आजपासून मद्यपान असेल आणि मांसाहार असेल या गोष्टी बंद केल्या पाहिजेत. जर तुम्ही या गोष्टी बंद नाही केल्या आणि जर दादाने सांगितलेले कोणतेही उपाय असतील जर करत असला तर मी डेफिनेटली सांगतो तुम्हाला याचे रिझल्ट येणार नाहीयेत. हे त्रिवार सत्य मी तुम्हाला सांगतो, हे मी नेहमीच सांगत असतो. तरी मूर्खासारखी लोक अनेक कमेंट करतात की दादा आम्ही तुम्ही सांगितलेला अमका अमका उपाय केला आणि आम्हाला कोणते अनुभव आले नाहीत. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये जर खाण्यापिण्यावर कंट्रोल करू शकत नाहीये तर तुमचा तुमच्यावर काय कंट्रोल राहणार आहे. म्हणून सांगतो की पहिल्यांदा आपल्याकडे किती बोट आहेत ते पाहिले पाहिजे. आपण किती सात्विक राहून भगवंताची सेवा करतोय हे आपण पाहिलं पाहिजे आणि त्याच्यानंतरच कुणाविषयी वाईट बोललं पाहिजे. मला चार शिव्या दिल्या तरी चालेल, मला राग येत नाहीये. पण तुम्ही कमेंट टाकताय, त्या कमेंटनं काय होतं की अनेक लोक असतात जी पॉझिटिव्ह माइंड आलेले असतात, कमेंट वाचतात आणि त्यांना काय वाटतं की बाबा काय लिहिलेलं आहे, ते लोक समजतात हा कोणीतरी राक्षसी प्रवृत्तीचा व्यक्ती आहे. म्हणून तुम्ही कोणत्याही चॅनलला कमेंट टाकताय तर थोडा विचार करून तुम्ही कमेंट टाकल्या पाहिजेत. तर मी तुम्हाला सेवा सांगितलेली आहे. हा विषय थोडासा वेगळा होता म्हणून सांगावासा वाटला, म्हणून तुम्हाला सांगितला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.